4 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे दत्तगुरूंची कोणती स्तोत्र म्हणावीत किंवा दत्तगुरूंचे असे कोणते मंत्र आहेत जे आपल्या समस्येवर अगदी अचूक उपाय करतात. त्याचबरोबर दत्तगुरूंसाठी नैवेद्यामध्ये काय काय असावं या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओत मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बोलूया दत्त जयंतीला जो नैवेद्य दत्तगुरूंना आपण दाखवतो त्यामध्ये काय असावं. त्यामध्ये घेवड्याची भाजी नक्की असावी. दत्तगुरूंची अत्यंत प्रिय अशी भाजी आहे घेवड्याची भाजी. तुम्हाला दत्तगुरूंच्या नैवेद्यामध्ये तुम्हाला आवडतील ते पदार्थांचा तुम्ही समावेश करू शकता, पण त्याचबरोबर घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दत्तगुरूंना नक्की दाखवावा. पिवळ्या पदार्थांचा समावेश दत्तगुरूंच्या भाजीमध्ये करा, कारण पिवळा रंग हा दत्तगुरूंना समर्पित असणारा रंग मानला जातो. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा समावेश दत्तगुरूंच्या नैवेद्यात अवश्य करावा. दत्तगुरूंना पिवळी फुलं अर्पण करावी. त्याचबरोबर दत्त जयंतीला दानधर्म अवश्य करावा, पण दान करताना तेही पिवळ्या वस्तूंचंच दान करावं. म्हणजे पिवळी चण्याची डाळ असेल, पिवळी मुगाची डाळ असेल किंवा पिवळी फळं असतील, अशा वस्तूंचं दान नक्की करावं. त्यामुळे देखील दत्तगुरू प्रसन्न होतात. दत्तगुरूंची उपासना हा अतिशय उत्तम मार्ग मानला जातो. दत्तगुरूंच्या उपासनेमध्ये स्तोत्र फार महत्त्वाचे असतात. म्हणूनच यंदा तर दत्त जयंती गुरुवारीच आलेली आहे. म्हणून दत्त जयंतीला दत्त बावन्नी किंवा दत्तगुरूंची इतर काही स्तोत्र असतील जी तुम्हाला येत असतील त्यापैकी कुठल्याही एका स्तोत्राचं पठण अवश्य करा. दत्त जयंतीपासून पुढचे पावन गुरुवार दत्त बावन्नी म्हणण्याचा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमची इच्छा पूर्ती होते. जी कुठली समस्या तुमच्या आयुष्यात आहे ती दूर व्हावी असं वाटत असेल तर यंदा दत्त जयंती आली आहे गुरुवारी, तर या गुरुवारपासून प्रत्येक पुढचा गुरुवार दत्त बावन्नी म्हणण्याचा संकल्प तुम्ही घेऊ शकता आणि असे 52 गुरुवार दत्त बावन्नी तुम्हाला म्हणायची आहे. ही दत्त बावन्नी मराठीत सुद्धा आहे. अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राचा अनुभव अनेकांना आलेला आहे. मनोकामना पूर्ती करणारं हे स्तोत्र आहे. तर हा संकल्प तुम्ही नक्कीच करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारचा अवघड नियम नाही, फार वेगळं असं काही लागत नाही. संध्याकाळच्या वेळी देवाजवळ दिवा लावून तुम्ही दत्त बावन्नी अगदी श्रद्धेने भक्तीने 52 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर दत्तगुरूंचा कृपा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो. आता वळूया दत्तगुरूंच्या प्रभावी मंत्राकडे, जे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही म्हणू शकता. ज्या मंत्राचा जप तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होतील. तुमच्या आर्थिक समस्या असू द्या, मानसिक समस्या असू द्या किंवा शारीरिक समस्या असू द्या, सगळ्या प्रकारच्या समस्यांवर दत्त मंत्रांनी उपाय होतो. दत्तगुरूंच्या काही खास मंत्रांचा जप केला असता आपल्याला कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या ती दूर होते. तुम्हालाही तुमची समस्या दूर करायची आहे का? मग दत्तगुरूंच्या काही खास मंत्रांचा जप तुम्ही नक्की करा. मंत्र कोठे म्हणायचे, कोणत्या मंत्रांनी कोणत्या प्रकारची समस्या दूर होते, त्यासाठी हा व्हिडिओ ऐका. दत्तगुरूंच्या काही खास मंत्रांचा जप केला असता घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न होते. घरातील वास्तुदोष दूर होतो. त्याचबरोबर आध्यात्मिक उन्नती होते. कुठल्याही प्रकारची आलेली अचानक संकट असू द्या, समस्या असू द्या, त्यातूनही रक्षण होतं. पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर आर्थिक आणि परमार्थिक प्रगती होते. दत्तजपामुळे मन घट्ट आणि खंबीर बनतं, भीती निघून जाते. या सगळ्यांचा अनुभव तुम्हालाही घ्यायचा असेल तर तुम्ही मंत्रजपाबद्दल आणि दत्तगुरूंच्या मंत्राबद्दल या व्हिडिओमधून जाणून घ्या. आता दत्तगुरूंचा एक अगदी साधा सोपा मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. मंत्र काय आहे? श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्ही कितीतरी वेळा ऐकला असेल, पण या मंत्राने नक्की काय लाभ होतो आणि हा मंत्र किती वेळा म्हणायचा, कोणी म्हणायचा याबद्दल मात्र तुम्हाला माहिती नसेल. मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा नित्य जप केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते. या मंत्राचा नित्यनियमाने पितृदोषापासून सुटका होते. हा तारक मंत्र म्हणून प्रचलित आहे. हा मंत्र जप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे करू शकता. हा मंत्र प्रत्येकाने किमान 11 वेळा तरी रोज म्हणावा. जमत असेल तर तुम्ही 108 वेळा देखील म्हणू शकता. त्यानंतरचा दुसरा मंत्र आहे ओम दत्तात्रेय नमः. हा मंत्र रोज जमेल तितक्या वेळेस जपावा. म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा सुद्धा तुम्ही जपू शकता. या मंत्राने नेमकं काय होतं? या मंत्राच्या नित्य जपमाळेने दत्तगुरूंची कृपा तर होईलच, पण त्याचबरोबर हा मंत्र अगदी साधा सोपा असल्याने म्हणायला सुद्धा सोपा आहे. जितका जप आपण करू तितक्या जपाने आपल्या समस्या दूर होऊ शकतात. मग ती समस्या आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असू द्या, तुमचे प्रयत्न पुरेसे पडत नाही किंवा तुमचे प्रयत्नांना यश येत नाही आणि समस्येतून मार्ग निघत नाही, अशी परिस्थिती जेव्हा येते तेव्हा तुम्ही या मंत्रांचा जप करू शकता. दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला तुमच्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग निश्चितच सापडतो. पण एक महत्त्वाची सूचना आहे. मी इथे 7 मंत्र सांगणार आहे. त्यामधील कुठलाही एक मंत्र निवडायचा आहे आणि त्याचा नियमित जप करायचा आहे. आज एक मंत्राचा जप केला, उद्या दुसऱ्या मंत्राचा जप केला असं नाही करायचं. कुठली एक साधना सातत्याने करणे आवश्यक आहे. म्हणून कुठलाही एक मंत्र निवडा, एक ठराविक संख्या ठरवा आणि त्या संख्येने तो जप रोज नित्यनियमाने करा. सातत्य जर तुम्ही तुमच्या साधनेमध्ये ठेवलं तर तुम्हाला अपेक्षित असा परिणाम मिळू शकेल. त्यानंतरचा मंत्र आहे दत्त गायत्री मंत्र. दत्त गायत्री मंत्र कसा म्हणायचा तर ऐका. दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या दत्त गायत्री मंत्राचा जप रोज किमान 11 वेळा तरी दत्तभक्तांनी करावा. या मंत्राचा जप मनोभावे आणि सद्भावनेने केल्यामुळे योग आणि वाचासिद्धी प्राप्त होते, मनशांती मिळून प्रगतीमध्ये वाढ होते. तुम्हाला आयुष्यात अडकलेले कामे सर्व मार्गी लागतात, करिअरमध्येही प्रगती होते आणि मनशांती मिळते. अशी जर तुमची समस्या असेल तर तुम्ही दत्त मंत्राचा जप अवश्य करावा. आता तुमची मनोकामना पूर्ण व्हावी अशी तुमची इच्छा आहे का? म्हणजे खूप मनामध्ये एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं कधी कधी सगळ्यांना वाटतं. कुठला तरी चमत्कार व्हावा आणि हे काम व्हावं अशी एखादी मनोकामना असेल तर त्या मनोकामनेसाठी सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. ओम सद्गुरुवे श्री दत्तात्रेयाय भगवते नमः हा मंत्र किमान 11 वेळा नक्की जपावा. गुरुवार पौर्णिमेला 108 वेळा जपावा. या मंत्राच्या नित्यपठणाने सर्व इष्ट मनोकामना पूर्ण होते. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता तुमची एखादी वस्तू हरवली असेल आणि ती सापडत नसेल तर त्यासाठी एक विशिष्ट मंत्र आहे. त्या मंत्राचा जप जास्तीत जास्त करावा. कार्तवीर्य अर्जुनो नाम राजाबाहू सहस्रवा तस्य स्मरेण मात्रेण गतम नष्टम चलभते. वासुदेवानंद सरस्वती अर्थात तेमवीर स्वामी यांनी या मंत्राची रचना केली आहे. तुपाचा दीप दत्तगुरूंसमोर लावून हा मंत्र एकांतात जपल्यास नष्ट झालेली किंवा गेलेली वस्तू परत मिळते असा या मंत्राचा अनुभव येतो. आता तुमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचण असेल, पैशाची समस्या असेल, काही केलं तरी घरामध्ये पैसा टिकत नाही, बऱ्याच जणांच्या घरावर पैसा जात नाही आणि त्यामुळे तुम्ही अगदी परेशान आहात, तुम्ही चिंतेमध्ये असाल तर हमखास आर्थिक अडचण नष्ट करणारा एक दत्तगुरूंचा मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते दत्तात्रेया नमः.
या मंत्राचा रोज 11 वेळा तरी जप करावा. तुम्हाला शक्य असेल आणि लवकर फलप्राप्ती हवी असेल तर तुम्ही 21 किंवा 108 वेळा जप करू शकता. दत्तगुरूंचा या मंत्राचा जप केल्याने खूप लवकर फलप्राप्ती होते, खास करून आर्थिक समस्येमधून सुटका होते. अनुभव घेऊन बघा. या मंत्रानं तुमची श्रद्धा असू द्या, या मंत्रामध्ये भक्ती असू द्या. आता जर तुम्ही आध्यात्मिक मार्गावर असाल, तुम्हाला आध्यात्मिक साधनेमध्ये प्रगती हवी असेल, भक्तिमय मनोभाव असं वाटत असेल, मनात इतर वाईट विचार येत असतील आणि त्यामुळे भक्ती करताना अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही या मंत्राचा जप करा. दत्तात्रेय गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. या मंत्राचा जप रोज 11 वेळा, जसं जमेल तसं करा. 21 वेळा, 108 वेळा किंवा अगदी 121 वेळा केला तरी चालेल. दत्तात्रेयांना माता मानून शरण जावं, त्यांची कृपा तुमच्यावर नक्की होईल. दत्तात्रेयांना माता मानून शरण जावं, त्यांची कृपा संपादन करायला हा अत्यंत उत्तम असा भक्ती मंत्र आहे. या मंत्रामुळे तुमची आध्यात्मिक प्रगती होईल. या मंत्रामुळे तुम्ही प्रत्येक